नमस्कार, मी सोनाली, नेस्ट क्वीन रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रसमलाई मोदक. खायला चविष्ट, दिसायला सुंदर आणि बनवायला तर अगदीच सोपा, 15 मिनिटांमध्ये होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 1.25 वाटी पनीर घेतलेला आहे. वजनाप्रमाणे म्हणताल तर 200 ग्रॅम पनीर आहे. तर हे पनीर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे व बारीक करून घ्यायचं आहे. पनीर चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पनीर आपलं चांगलं बारीक झालेलं आहे. आता तव्यामध्ये 1 चमचा साजूक तुपाचा घातलेला आहे. त्यामध्ये आपण बारीक केलेलं पनीर घालायचं आहे. पनीर 2-3 सेकंद परतून घेतलं. आता यामध्ये 4 चमचे पिठी साखर घातली, 1 वाटी मिल्क पावडर घातलेले आहे. आता आपल्याला हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 2-3 मिनटं झालेलं आहे. सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. 2-3 मिनिटांमध्येच तुम्ही पाहू शकता आपली साखर चांगली वितळली गेली आहे. यामध्ये मी केशरचं दूध घातलं आहे 2 चमचे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. याचा आता चांगला गोळा तयार झाला आहे. हे मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. हे मिश्रण थंड होईपर्यंत आपल्याला असंच राहून द्यायचं आहे. 15 मिनिटं झालेले आहेत. मिश्रण आपले थंड झालेलं आहे. यामध्ये पिस्ताचे काप घालायचे व गुलाबाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. आता गुलाबाच्या पाकळ्या आपल्याकडे वाळलेल्या नसतील तर काय करायचं, 2 मिनिटं गुलाबाच्या पाकळ्या तव्यामध्ये तशाच ठेवून द्यायच्या. 2 मिनिटांमध्ये त्या मस्त अशा सुकून तयार होतात. रसमलाईचं मिश्रण आपल्याला एकजीव होईपर्यंत चांगला त्याचा गोळा होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. मिश्रण आता आपलं तयार झालं आहे. तर मोदकाच्या साच्यामध्ये आपण modak बनवायला घेऊ. तर इथे मी मोदकाच्या साच्याला दोन्ही साईडून चांगलं तूप लावून घेत आहे, म्हणजेच आपले modak साच्याला चिकटणार नाही. आता मोदकाच्या साच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्ताचे काप ठेवायचे, म्हणजे ते बाहेरून दिसायला खूप सुंदर दिसतात. आणि साच्यामध्ये मिश्रण आता व्यवस्थित भरायचं आहे. साच्यामध्ये मिश्रण असं दाबून दाबून भरायचं आहे, म्हणजे आपले modak असे अर्धवट निघणार नाही. साचा असा दोन्ही बाजूनी बंद करून घ्यायचा आणि त्याला हलका असा प्रेस करून घ्यायचा. आता अलगद साचा उघडून घ्यायचा व त्यातला modak हलक्या हाताने बाहेर काढायचा, म्हणजेच आपला modak तुटणार नाही. आपला रसमलाई मोदक तयार झालेला आहे. झटपट 15 मिनिटांमध्ये होणारी ही रेसिपी आहे. नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. आणि आधीच्या व्हिडिओमध्ये मी रेशनच्या तांदळापासून बनवलेले उकडीचे modak बनवलेले आहेत. तो जर video तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच तुम्ही तो पहा. आवडला तर modak नक्कीच ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.